वळूयात पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री झाल्यानंतर Devendra Fadnavis हे पहिल्यांदा नागपूरमध्ये येणार आहेत आणि नागपूरमध्ये जंगी स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे. भावनिक संदेशाचे बॅनर देखील नागपूरमध्ये पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं नागपूरमध्ये आज आगमन होणार आहे. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा ते नागपूरमध्ये येणार आहेत आणि ते नागपूरमध्ये येणार असल्यानं नागपूरमध्ये जंगी तयारी करण्यात आली आहे.
विदर्भात तर दिवाळी साजरी होते आणि उद्या प्रचंड प्रमाणात माननीय देवाभाऊंचं स्वागत नागपुरात त्या ठिकाणी होणार आहे. कारण महाराष्ट्राला पुन्हा वैभवाचे दिवस आणणारं नेतृत्व देवेंद्रजीच्या माध्यमातून लाभलंय, विदर्भाच्या मातीतून लाभलंय आणि याचा महाराष्ट्राप्रमाणे विदर्भवासियांना फार मोठा अभिमान आहे आणि उद्या ते प्रकट करतील असं मला वाटतं.
तर आज नागपूरमध्ये राजकीय घडामोडी वेग आलेला आहे, राजकीय घडामोडी घडणार आहेत आणि या सगळ्या संदर्भातील अपडेट देण्यासाठी आपले दोन प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. एकीकडे हितेश मेश्राम आहेत तर रोहन कदम देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला हितेश मेश्राम यांच्याकडे आपण जाऊया. हितेश, आपण पाहतोय मुख्यमंत्री झाल्यानंतर Devendra Fadnavis यांचं आज नागपूरमध्ये आगमन होणार आहे. कशी तयारी करण्यात आलेली आहे, त्यांच्या स्वागताची कशी तयारी करण्यात आलेली आहे आणि अर्थातच बॅनरबाजी देखील मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेली आहे. कसं वातावरण आहे नागपूरमध्ये?
नक्कीच तेजस, बघितलं गेलं तर विमानतळावर 12 वाजता जे आहे मुख्यमंत्री फडणवीस यांचं जे आहे आगमन होणार आहे आणि आगमन झाल्यानंतर तिथून जे आहे त्यांची स्वागत रॅली जी आहे ती निघणार आहे आणि प्रत्येक म्हणजे विमानतळापासून तर लक्ष्मीनगर लक्ष्मी भवन चौकपर्यंत म्हणजेच धरमपेठपर्यंत त्यांच्या निवासस्थानापर्यंत जे आहे ते बॅनरबाजी जी आहे ती पूर्णपणे करण्यात आलेली आहे. रस्त्याभर जे आहे ते बॅनर फडणवीसांच्या स्वागताचे जे बॅनर आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहे आणि संपूर्ण नागपूरमध्ये जे आहे हा रॅलीचा रस्ताच नव्हे तर बाकी ठिकाणी देखील जे आहे बॅनर आपल्याला पाहायला मिळत आहे. Devendra Fadnavis असतील, Eknath Shinde असतील, Ajit Pawar असतील, या सगळ्यांचे जे पक्षाकडनं असतील किंवा कार्यकर्त्याकडनं असतील, प्रत्येक कार्यकर्ता आपला लाडका नेता म्हणून जे आहे तो स्वागत करतो आहे आणि बॅनरबाजी करून हे स्वागत करण्यात येत आहे. आणि आत्ताच जी माहिती मिळते आहे आपल्याला ती Devendra Fadnavis, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा जो आजचा जो कार्यक्रम आहे तो देखील आपल्याला आपल्यापर्यंत आलेला आहे. आणि 4 वाजता नागपूरमधल्या राजभवनमध्ये जे आहे शपथविधीचा नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत आपण संभाव्य म्हणत होतो, मात्र आता हे निश्चित झालेलं आहे की 4 वाजता नागपूरमध्ये नूतन जे मंत्रिपदाची शपथ आहे ते शपथविधी जी आहे ती 4 वाजता होणार आहे. ही आत्ताची मोठी अपडेट आपल्याला मिळते आहे. 4 वाजता नागपूरमधल्या राजभवनमध्ये जी आहे ती शपथविधी जी आहे ती होणार आहे. आणि जे फोन असतील, जे संभाव्य मंत्री आहेत, जे आमदार आहेत, त्यांना जे आहे फोन जे जात आहे शपथविधी करता निमंत्रण देण्याकरता जे फोन असतात ते जात आहेत आणि कोणाची वर्णी लागणार आहे त्याकरता सगळ्यांचं जे आहे इथे लक्ष आहे. मंत्रिपदाकरता असेल, कॅबिनेट मंत्री असेल किंवा राज्यमंत्री असेल, इथे कोणाकोणाची वर्णी जी आहे ती लागणार आहे ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
अगदी
काही वेळातच जे आहे स्पष्ट होईलच की कोणाकोणाची वर्णी जी आहे ती इथे नागपूरमध्ये लागणार.
अगदी, त्यामुळे सर्वांचंच लक्ष आजच्या मंत्रिमंडळ विस्तारावरती आहे. हितेश, सोबतच राहा, रोहन कदम यांच्याकडे जाऊया. रोहन, आपण पाहतोय आज नागपूरमध्ये मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं नागपूरमध्ये आज जंगी स्वागत केलं जाणार आहे. तर दुसरीकडे हिवाळी अधिवेशन उद्या असल्यानं विरोधी पक्षातील नेते देखील आज नागपूरमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. नागपूरमध्ये कशा पद्धतीने राजकीय घडामोडी घडत आहेत सकाळपासूनच?
तेजस, खरं तर एकीकडे शपथविधी राजभवनला सुरू असेल तर त्याचवेळी दुसऱ्या ठिकाणी विरोधी पक्षांकडून देखील या शपथविधी असेल किंवा एकंदर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण पाहिलं की ईव्हीएमच्या विरोधामध्ये मोठा रोष जो आहे तो व्यक्त झालेला होता आणि त्याला सुद्धा नागपुरातून पाठबळ मिळावं म्हणून विरोधी पक्षांकडून जे आहे ते ईव्हीएमच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाचा पवित्रा जो आहे तो नागपुरातून घेतलेला पाहायला मिळतोय. विधिमंडळाचं अधिवेशन जरी उद्यापासून सुरू होणार असलं तरी आजपासूनच सगळे नेते मंडळी जवळपास राज्यभरातील नागपुरामध्ये दाखल होत आहेत आणि आज शपथविधी आहे, चहापान आहे आणि याचाच औचित्य साधत आपण देखील एक कार्यक्रम आखावा म्हणून विरोधी पक्षांनी आता या सगळ्या आंदोलनाचा जो आहे तो पवित्रा हाती घेतलेला पाहायला मिळतोय. सगळेच राज्यातील बडे नेते महाविकास आघाडीचे जे आहेत ते दाखल होत आहेत, कारण का 50 आमदार महाविकास आघाडीचे जे आहेत ते केवळ निवडून आलेले आहेत. विधिमंडळामध्ये जर पाहिलं आपण तर तसा स्ट्रॉंगली विरोध जो आहे तो त्यांना या सगळ्या सत्ताधाऱ्यांना करता येणार नाही, परंतु रस्त्यावरती मात्र या सगळ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं असतील किंवा ईव्हीएमचा निषेध असेल हे सगळं करण्याचा प्रयत्न जो आहे तो या सगळ्या विरोधकांकडून सध्याच्या घडीला केला जातोय आणि याची सुरुवात मोठ्या प्रमाणामध्ये करायलासाठी नागपूरमधून त्यांनी करायचं ठरवलंय. त्यामुळे एकत्रित येत महाविकास आघाडीचं ईव्हीएम विरोधातलं राज्यातलं हे पहिलं मोठं आंदोलन होतंय आणि त्यामुळे आता याला प्रतिसाद कसा नेमका मिळतोय म्हणजे एकीकडे देवेंद्र फडणवीसांची रॅली जी आहे ती विमानतळापासून सुरू होईल आणि दुसरीकडे थोड्या वेळामध्ये आता महाविकास आघाडीची बैठक होईल आणि त्या बैठकीनंतर ती रॅली वगैरे किंवा त्यांचं निषेध आंदोलन होतील, परंतु लोकांचा प्रतिसाद नेमका कोणाला मिळतोय?
अगदी
देवेंद्र फडणवीसांच्या रॅलीला मोठा प्रतिसाद मिळतोय, फडणवीसांचं मुख्यमंत्री म्हणून मोठ्या
अगदी, त्यामुळे आज नागपूरमध्ये तीन महत्त्वाच्या घटना घडणार आहे. शपथविधी असणार आहे, ईव्हीएम विरोधात आंदोलन देखील असणार आहे आणि स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आगमन होणार आहे आणि त्यांच्या जंगी स्वागताची तयारी देखील नागपूरमध्ये सुरू आहे. या सगळ्या राजकीय घडामोडींचे अपडेट आपल्याकडून घ्यायचे आहेत. हितेश आणि रोहन सोबतच राहा. नागपूरमध्ये नेमक्या आज राजकीय घडामोडी काय घडत आहेत या सगळ्याबाबतचे अपडेट आपल्याकडून जाणून घ्यायचे आहेत.